नमस्कार मित्रांनो, मी नयन स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, दोन हजार पंचवीस सव्वीसच्या सरल पोर्टलवर लॉग इन होत नाही आहे, तर त्यासाठी आपल्याला डिफॉल्ट पासवर्ड वापरायचा आहे. बघूयात दोन हजार पंचवीस सव्वीससाठी असलेलं स्टुडंट पोर्टल जे युडायसच्या एस डी एम एस पोर्टलवरून त्याला कनेक्ट केलेलं आहे, कसं ओपन करायचं त्याबद्दल बघूयात. सगळ्यात आधी आपण गुगल क्रोमवर क्लिक केलं आहे. वरती ॲड्रेस बारमध्ये आपली स्टुडंट पोर्टलची साईट अर्थात student dot Maharashtra dot gov dot in या साईटवर हिट केलं. इथे सांगितलं आहे शैक्षणिक वर्ष पंचवीस सव्वीससाठी सरल आणि युडायस प्लस हे इंटिग्रेटेड पोर्टल उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे, याची नोंद घ्यावी. शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीसपर्यंतचा स्टुडंट पोर्टलवरील माहिती पाहण्यासाठी डावीकडे इकडे जे बटन दिलेलं आहे या लिंकवरून आपल्याला जुनं पाहता येईल आणि नवीनसाठी इथे लॉग इन करायचं आहे. याला क्लोज करूयात. लॉग इन करताना आपला युडायस कोड टाकल्यानंतर पासवर्ड रॉंग जो प्रॉब्लेम येत होता त्यासाठी इथे लाल रंगामध्ये आपल्याला नोटिफिकेशन येत आहे की पंचवीस सव्वीससाठी स्टुडंट पोर्टलमध्ये डिफॉल्ट पासवर्ड वापरावा. डिफॉल्ट पासवर्ड आपल्याला guest G capital G U E S T guest one two three आणि शिफ्ट सोबत वन टू थ्री अर्थात exclamation at the rate hash हा पासवर्ड वापरून खाली कॅप्चा वापरायचा आहे. कॅप्चा नेहमी लक्षात ठेवा, सरल पोर्टलचा कॅप्चा हा कॅपिटल असतो. कॅप्चा टाकून लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला ऑप्शन्स मिळत आहेत की आपला पासवर्ड बदलायचा आहे. डिफॉल्ट पासवर्ड आत्ता जो आपण वापरला होता guest one two three exclamation at the rate hash आणि नवीन पासवर्ड आपल्याला जो बनवायचा आहे तो बनवू शकता, ज्यासाठी आठ अक्षरी पाहिजे तो, त्यामध्ये आठ ते पंधरा इथपर्यंत तो पासवर्डची लेंथ असावी. एक नंबर, एक लोअर कॅरेक्टर, एक अप्पर केस आणि एक स्पेशल कॅरेक्टर असे सगळे त्याच्यामध्ये मिक्स करावेत. तर तसा एक पासवर्ड आपण इथे एंटर करूयात. कन्फर्म पासवर्डमध्ये रिटाईप न्यू पासवर्डमध्ये तोच पासवर्ड परत टाईप केला आणि चेंज पासवर्ड या बटनावर एक क्लिक केलेला आहे. पासवर्ड अपडेटेड सक्सेसफुली असं मेसेज आपल्याला पाहायला मिळतो. याला ओके करूयात आणि जो नवीन पासवर्ड आपण टाकला आहे त्या पासवर्डनी आता लॉग इन करायचं आहे. युडायस कोड टाकला आणि आपला जो नवीन आत्ता सेट केलेला पासवर्ड आहे हा पासवर्ड टाकून कॅप्चा कोड फिल करायचा आहे आणि लॉग इन या बटनावर क्लिक करा.
अशा पद्धतीने आपलं स्टुडंट पोर्टल दोन हजार पंचवीस सव्वीससाठीचं ओपन झालेलं आहे. यामध्ये आपल्याला स्टुडंट डिटेल्स, स्टुडंट एंट्री, त्याच्यामधून फक्त स्टुडंट डिटेल्स पाहायला मिळतील. संच मान्यता, रिपोर्ट्स, या रिपोर्ट्समधून आपल्याला आपले पहिल्यासारखे रिपोर्ट्स काढता येतील. त्यानंतर आधार आधारित किती आहेत आपल्याकडं, आधारचे स्टेटस काय आहे ते आपल्याला पाहता येईल. स्टुडंट एखादा सर्च करायचा असेल तर तो स्टुडंट सर्च करता येईल. आणि शेवटी आहे लॉग आउट बटन. तर असं हे होतं आपलं स्टुडंट पोर्टल दोन हजार पंचवीस सव्वीस. धन्यवाद.